नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण दक्षिण मुंबईतल्या पु ल देशपांडे अकादमीमध्ये आहोत. मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो आणि आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाचे संचालक बिभीषण चवरे सर. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. आज वाद्यरंग कार्यक्रम इकडे चांगलाच रंगला होता आणि त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपण आपल्या पुस्तकाचं इथे या ठिकाणी प्रकाशन केलं. दीड वर्षाचा रिसर्च होता आणि वाद्यांच्या बाबतीत तो अभ्यास तुम्हाला करावा लागला. मुळातच शासकीय अधिकारी बिझी शेड्यूल असतं, त्यातून तुम्ही वेळ काढलात. कसं काय हे सुचलं? रिसर्च करतानाचा कसा अनुभव राहिला, काय सांगाल? तुमच्या काय नेमक्या भावना आहेत? आज पुस्तकाचं आपल्या प्रकाशन झालं.
असं आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्या तीनशेपेक्षा जास्त कलाप्रकार आहेत आणि तीनशेपेक्षा जास्त वाद्यसुद्धा आहेत. आम्ही वेगवेगळे कार्यक्रम करत असतो सांस्कृतिक कार्य संचालनाच्या माध्यमातून. त्यावेळेस बऱ्याच वेळेस असं लक्षात आलं की अगदी वैशिष्ट्यपूर्ण वाद्य आहे, पण त्याची माहिती कुठे मिळत नाही. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर आता मी मगाशी म्हटलं की एखादी किंगरी, हा किंगरी मुळातच जास्त कोणाला प्रकार माहीत नाहीत, पण त्याच्यामध्ये तीन प्रकारच्या किंगरी आहेत. एक जोगी किंगरी आहे, दुसरी हिरोबाई किंगरी आहे आणि तिसरी डक्कलवारांची किंगरी आहे. हे किंगरीचे प्रकार असतात कधी, ते कसे वाजवतात, कशापासून बनवतात, केव्हा वाजवतात ते आणि कोण वाजवतं, हे थोडंसं मला इंटरेस्टिंग वाटलं. मग असा रिसर्च करत असताना काही कलाकारांशी, लोक कलाकारांशी माझा संपर्क आला आणि त्यांच्याकडून वेगवेगळी ज्यावेळेस माहिती मला मिळाली त्यावेळेस ती आश्चर्यजनक माहिती होती आणि मी ठरवलं की या माहितीचं संकलन करायला पाहिजे, डॉक्युमेंटेशन करायला पाहिजे आणि म्हणून मी हे पुस्तकाचं काम हाती घेतलं होतं. आता वाद्य मंथन हे जे पुस्तक आहे त्यामध्ये महाराष्ट्रातील एकशे दहा वाद्यांचा समावेश आहे. ते वाद्य कोणत्या प्रकारचं आहे, कशापासून बनवलेलं आहे, ते कधी वाजवलं जातं, त्याचं सांस्कृतिक महत्त्व काय आणि ते कसं वाजवलं जातं आणि त्याचा एक फोटोसुद्धा या पुस्तकामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. याचा फायदा हा विद्यार्थ्यांना तर होईलच, त्याचबरोबर जे काही संशोधक असतील, कलाकार असतील किंवा अभ्यासक असतील, अगदी पत्रकारसुद्धा असतील तुमच्यासारखे, तर तुम्हाला सुद्धा याचा नक्की फायदा मिळेल.
नक्कीच बिभीषण सरांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे ते प्रेरणादायी ठरेल आणि सर्वांनाच, वाद्यप्रेमींना असो आणि रसिकांना असो, सर्वांना त्याची जी माहिती आहे ती एका एका छताखाली त्याच पुस्तकामध्ये मिळणार आहे वाचायला. आणि पुढे करिअर करण्यामध्ये, वाद्यामध्ये जर काही करिअर करायचं आहे ते करिअर करण्यासाठी देखील ती दिशादर्शक माहिती ठरणार आहे. सर, आता हे पुस्तक वाद्यप्रेमींपर्यंत पोहोचवण्याचं आव्हान असणार आहे तुमच्यासमोर, त्याच्यासाठी तुमचं काय नेमकं नियोजन आहे?
मुळात हे पुस्तक हार्ड कॉपी नाही, हे ई बुक आहे आणि आमच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आपल्याला हे पुस्तक डाउनलोड करता येईल, पाहता येईल.
तर डिजिटल स्वरूपात असलेलं हे पुस्तक आहे. आपण त्याची आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्याची माहिती नक्की देईल. आणि या मुलाखतीच्या बाबतीत किंवा या वाद्यरंग कार्यक्रमाच्या बाबतीत आणि एक अधिकारी जेव्हा पुस्तक लिहितो त्याच्या बाबतीत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही व्यक्त करा. बिभीषण सर, तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल मनपूर्वक आभार आणि अजून एखादं दुसरं पुस्तक आपल्या कार्यकाळामध्ये आपण लिहाल या शुभेच्छा देतो आणि मी मुलाखत थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद. दुसरं एक पुस्तक येतं ज्याच्यामध्ये चारशेपेक्षा जास्त महाराष्ट्रातील कला आम्ही त्या डॉक्युमेंट करतोय आणि ते पुस्तक लवकरच आपल्या भेटीला येत आहे. Thank you.
धन्यवाद मंडळी.